shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. नगर अर्बन कर्ज घोटाळा प्रकरणातील पुन्हा एक ट्विस्ट समोर आला आहे. फॉरेन्सिक ऑडिटमध्ये ठपका असलेल्या 105 जणांची यादी लिंक झाल्यानंतर अनेक संशयित पसार झाले आहेत. त्यातील काहींसह ज्यांची या यादीत नावे नाहीत अशांनीही अटकपूर्व जामीन अर्जासाठी न्यायालयात धाव घेतली असल्यामुळे बँकेच्या वर्तुळात चर्चा रंगली आहे. नगर अर्बन बँक घोटाळा प्रकरणातील अटकेत असलेल्यांनी जामिनासाठी न्यायालयात अर्ज सादर केले आहेत. तसेच या व्यतिरिक्त 4 जणांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केले आहेत. यातील 8 जामीन अर्जावर आज व 1 जामीन अर्जावर उद्या न्यायालयात सुनावणी होणार आहे. अटकेत असलेल्या अमित वल्लभराय पंडित यांच्या जामीन अर्जावर उद्या सुनावणी होणार आहे. तर राजेंद्र शांतीलाल लुनिया, प्रवीण सुरेश लहारे, अविनाश प्रभाकर वैकर यांच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. महापालिकेच्या तिजोरीत वर्षभरात तब्बल 62 कोटी रुपयांचा मालमत्ता कर जमा झाला आहे. परंतु 190 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्याचे आव्हान अजूनही महापालिका प्रशासनासमोर कायमच आहे. शहरातील मालमत्ता धारकांनी 252 कोटी रुपयांचा कर थकविला आहे. वेळोवेळी आव्हान करूनही हे थकबाकीदार पैसे भरण्यास पुढे आलेले नाहीत. त्यामुळे आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी दुसऱ्यांदा 75% शास्ती माफीची सवलत दिली आहे. मार्च अखेर जास्तीत जास्त थकबाकी वसूल करण्याचे आदेश त्यांनी प्रभाग अधिकारी आणि वसुली कर्मचाऱ्यांना दिले आहेत. या कामात चालढकल करणाऱ्या 45 कर्मचाऱ्यांचे पगार थांबवल्याचे आदेश देखील त्यांनी दिले आहेत. पती मद्यपान करून मारझोड करत असल्याची माहिती भिंगार पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस घटनास्थळी गेले. मात्र सैन्यदलात जवान असलेल्या व्यक्तीने पोलिसांना दमदाटी करत त्यांच्यावर हात उचलला. भिंगार पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी जवानावर गुन्हा दाखल झाला आहे. दामोदर घारू सानप असं आरोपीचं नाव आहे. दामोदर सानप हा सैन्य दलात जवान आहे. काही दिवसांपासून हा सानप रजेवर घरी आला आहे. शनिवारी सानप हा घरी मद्यपान करून आला व पत्नीसह तिच्या माहेरच्या नातेवाईकांना शिवीगाळ करत होता. पत्नीला मारहाण करत असल्याची माहिती भिंगार पोलिसांना फोनवरून मिळाली. भिंगार पोलीस ठाण्यातील पोलीस शिपाई संजय काळे व हवालदार दिवटे घटनास्थळी गेले. पोलीस घरी आल्याने पाहिल्यानंतर सानप याने त्यांच्यासोबत वाद घालत दमदाटी केली. शिपाई काळे यांना चापटीने तर दिवटे यांना दगडाने मारहाण केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. चिमण्यांना भात टाकल्याच्या कारणावरून घरात घुसून मुलांना मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी कल्याण रोडवरील शिवाजीनगर येथे व्यंकटेश कॉलनीत घडली. याबाबत 4 जणांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हर्षल देवीदास सोनवणे, अथर्व देवीदास सोनवणे, ओंकार देवीदास सोनवणे व माजी नगरसेवक सचिन शिंदे यांचा भाऊ अशा 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
शहरातील गुलमोहर रोडवरील किर्लोस्कर कॉलनी येथील बांधकाम साईटवरून चोरट्यांनी नळाचे cock, driller machine, grinding machine, breaker hammer, driller असा एकूण 2,51,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी मकरंद कृष्णाजी देशपांडे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.